नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी OMKAR KALE आपले गावाकडचा बाजार या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज शुक्रवार 21 फेब्रुवारी 2024 शुक्रवार. आज शेंबाळ पिंपरी येथील बैल बाजार आहे. तुम्हाला बैल बाजाराचे काय भाव आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. शेंबाळ पिंपरी बाजारात बैल आलेले आहे मित्रांनो, बघू शकता. किती दाती आहेत भाऊ?
सहा सहा.
सहा सहा दाती आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी?
हा, फुल लावल्याशिवाय देऊ नका मग.
ठीक आहे. काय रेट सांगली भाऊ याची?
घरी न्या अवतार लाव. याची 1,60,000 म्हणून.
1,60,000 सांगितले मित्रांनो. हरण्या कलरचे बैल आहेत, प्युअर गावरानी, एकदम शाहू. मागचे पाय बघून घ्या, एकदम टॉप क्वालिटी. खांदे शिंगूट एक सारखी, प्युअर गावरानमध्ये आहेत ना भाऊ?
गावरान गावरान.
प्युअर गावरानमध्ये आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटी, एक नंबर
जातवन गावरान.
जातवान गावरान आहेत मित्रांनो. भाऊ आपलं नाव सांगा.
आकाश बबन तासके.
Akash Baban Taske. Mobile number?
7498 801834.
7498 8018 34.
34.
कोणी इच्छुक असाल तर या भाऊला कॉल करा मित्रांनो. पायात बघून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी आहे.
बोलो.
बाजारात आलेली आहे मित्रांनो. किती दात आहात मामा?
ते चार चार दात.
चार चार दात. कामाला कसे आहात?
कामाला लावलेली आता गाडीला वखराला लावून देतो.
बर बर. चार चार दात आहेत मित्रांनो. गावरानी गोरे पांढऱ्या कलरमध्ये बघून घ्या, एक नंबर क्वालिटी. मागची पाय वगैरे बघून घ्या. चार चार दाती आहेत मित्रांनो, बघू शकता.
किंमत 72 म्हणाय.
किंमत 72,000 सांगली मित्रांनो. कमी जास्त होईल ना काका?
कमी जास्त होईल समजा, कमी जास्त होईल.
हो, काय
कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त, आल्यावर देऊन टाकू कमी जास्त.
ठीक आहे. ठीक. हे आपले आहेत का?
ते आपले याचे 85 चांगले,
हो, आपले सगळे धावण आपले सर.
85,000 सांगली मित्रांनो. लाल कलर पिवळा.
ते बी कमी जास्त करून देऊन टाकू.
याची किती सांगली मामा?
85.
85,000 सांगली मित्रांनो. दाती किती आहेत?
हे 4-6.
4-6 दाती आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी?
हो, लावून देऊ, कामाला लावून देऊ.
कामाला लावून देऊ म्हणाय.
हे 4-4 दोन्ही
हे दोन्ही चार चार दात आहेत मित्रांनो, बघू शकता. कामाला कसे आहेत मामा?
लावलेले लावलेले तुम्हाला लावून देऊ.
लावलेले फुल गॅरंटी द्यायलेत मामा.
हो, हे सिंगल आहे.
हे सिंगल आहे काय? याची काय सांगितली?
यायची 90.
90.
हो,
दाती किती आहे मामा?
4 4 4 4.
चार चार दाती आहे मित्रांनो, बघू शकता. आपलं नाव सांगा मामा.
नाव शेख रफिक.
Mobile number?
77 41 09 53 14.
77 41 09 53 14. शेंबाळ पिंपरी बाजारात नेहमी दावण असते मामा तुमची?
हो.
नेहमी नेहमी राहते.
नेहमी असते मित्रांनो दावण रफिक मामाची. कधी आले तर यांच्या दावणीला भेट द्या. एक नंबर क्वालिटीचे वासरं असतात, बैल असतात, बघू शकता मित्रांनो.
हे गावरानीमध्ये आहेत मित्रांनो, प्युअर गावरान. पाय बघून घ्या, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. कधी आले तर रफिक मामाच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. काय दाती आहेत भाऊ?
हे सहा सहा दाती हातात, लय पक्के हात,
सहा सहा दाती. कामाला कशी आहेत? लय पक्की आहे का? फुल गॅरंटी. बघून घ्या मित्रांनो पाय.
फुल गॅरंटी.
काय सांगले भैया याची इकडे?
21 सांगायला दादा.
21 का?
हे 21 21.
हे कोणाची आहेत?
हे आपले हातात.
याची काय सांगली भैया?
यांचे 1 लाख सांगायला दादा.
1 लाख.
हो हो ना, देऊन टाकू ना सौद्यात बसल्यानंतर काय.
कमी जास्त होतील ना? हे किती दाती आहेत भैया?
हे 4-6 हात,
4-6 दाती आहेत. बघून घ्या मित्रांनो, कामाला पक्के, हाणून द्यायचे.
लय पक्के हाणून द्यायचे.
जाऊ का इथून?
हो, काय हरकत नाही.
एक नंबर क्वालिटी आहे, पांढरा कलर. गावरानमध्ये येतात काय? गावरानमध्ये आहेत मित्रांनो, प्युअर बघू शकता, एक नंबर क्वालिटी. त्यांचा नंबर घेतो, नाव घेतो, कुणी इच्छुक असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. भैया नंबर सांगा ना आपला एकदा.
91 72
91 72 49 25 26.
49 25 26.
नाव काय म्हणले आपलं?
सय्यद अर्शद.
सय्यद अर्शद. नेहमी दावण असते का इथंच?
नेहमी नेहमी.
नेहमी दावण असते मित्रांनो शेंबाळ पिंपरी बाजारात. कधी आले त्यांच्या दावणीला अवश्य भेट द्या. जाते भैया गोरा हौदात.
अवधातच
कामाला नसेल लावा का?
नाही नाही
कामाला नाही लावला मित्रांनो. बघा लाल कंधारमध्ये मूर्ती भैया,
हो.
लाल कंधारमध्ये आहे मित्रांनो गोरा. अवदात आहे दाती, कामाला लावलेलं नाही, नवीन आहे. लाल कंधारमध्ये आहे, बघू शकता, एक नंबर क्वालिटी. काय सांगले भैया याची?
27,000.
27,000 सांगले मित्रांनो, कमी जास्त होतील.
हो ठीक आहे.
हे कोणाचं आहे? बघा मित्रांनो, नवीन वासरू आहे, लाल कंधारमध्ये, एक नंबर क्वालिटी. गावरामध्ये येते ना?
हे गावरानी
गावरामध्ये आहे मित्रांनो, बघू शकता. दाती किती आहे भाऊ?
अवधात.
अवदात आहे मित्रांनो. काय सांगली किंमत भैयाची?
27,000.
27,000 सांगली मित्रांनो याची पण, बघू शकता. दोन्ही या भैयाचे आहेत. कुणाला आवडले असतील तर त्यांचा नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. भैया आपला नंबर सांग.
93 56 17
93 56 59 65 34.
65 34.
आपका नाम?
सय्यद निसार.
सय्यद इसार. कुणाला आवडले असतील तर मित्रांनो यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत, प्युअर गावरान. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो. मामा किती दाती आहेत? दाती किती आहेत म्हणलं?
अवधात.
अवदात गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता, एक नंबर क्वालिटी. गावरानमध्ये मोडतात का मामा?
हा गावरानी, प्युअर गावरानी आहे, प्युअर गावरानी.
गावरानमध्ये प्युअर गावरानी. अवदात दाती आहेत का म्हणले?
नाही, अवधात आहे दोन्ही, दोन्ही बी अवधात आहे.
अवदातात दोन्ही. कामाला कसे आहेत मामा?
कामाला तुम्ही लावून घ्या ना वखराला.
वकराचं काम केलेलं आहे.
कामाची फुल गॅरंटी आली मित्रांनो. गावरानी गोरे आहेत, बघू शकता. पाय वगैरे एक नंबर क्वालिटी. कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो, बघू शकता. मामा, तुमचं नाव सांगा ना.
Syed Mustafa.
Syed Mustafa. Mobile number?
Mobile number बोल सर. 9552366714.
6714. हे पण आपलंच आहे का? काय सांगले मामा याची? भैया, इसकी किंमत क्या बोली इसकी?
तू 26 बोल रे.
26,000 सांगायचं मित्रांनो. गावरानी गोरा, एक नंबर क्वालिटी, बघू शकता मागून. दाती किती आहे, कसं काय? 10 महिन्याच पिल्लू आहे बघा मित्रांनो. एक नंबर क्वालिटी, प्युअर गावरान. शे भैया, हे पण यांचंच आहे मित्रांनो. हे किती दाती, कसं काय? अवदात मित्रांनो, गोरा आहे. याची काय किंमत आहे भैया?
यांची सांगा, याची साल 25.
25,000 सांगले मित्रांनो, बघू शकता. कुणी आवडल्यास त्यांचा नंबर दिला, कुणाला आवडल्यास त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे गावरान गोरे आहेत मित्रांनो, अवदात. कुणा आवडल्यास त्यांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करू शकता. शेंबाळ पिंपरी बैल बाजार, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ भाई आहे ना? कामाल
कामाला पक्की लावली.
कामाल पक्की लावलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. गावरान जोड आहे, प्युअर, एक नंबर क्वालिटी, कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो, बघू शकता. दाती काय नेमकी, कामाची फुल गॅरंटी. किती सांगली मामा याची? 1 लाख रुपये सांगितली मामानी. कामाची फुल गॅरंटी आहे.
हॅलो.
प्युअर गावरानमध्ये जोड आहे मित्रांनो, बघू शकता. मामा, नंबर सांगा आपला.
770983.
730983.
0732.
0732. आपलं नाव?
विजय धुळे.
विजय धुळे यांची बैल आहेत मित्रांनो. कुणाला आवडलेस कॉन्टॅक्ट करू शकता. गावरानमध्ये आहेत, एक नंबर क्वालिटी, कामाची फुल गॅरंटी. शेंबाळ पिंपरी बाजारात बैल आलेले आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता.
खास माणसं.
ठीक आहे, ठीक आहे.